हॅलो मम्मी, हां, ते पाच माणसाची वांग्याची भाजी करायची, तर वांगे किती चिरायचे?
बैगन.
बर. आणि तांदूळ किती वाट्या घालायचे? बरं बरं. आणि बेसनात भजे करायला कांदेच टाकायचे ना पाणी टाकून? बरं, अच्छा अच्छा. विचारते मी तिला, हां, काही विचारावं लागलं तर. फोन उचल. हो, ठीक आहे, ठीक आहे, ठेव.
काय करायलीस ग?
हा, आले आले.
कवर झाली गेलीस तिकडं? नक्की हिच्या माईला फोन लावायला गेली असं. येतेच का आईला वांग?
बैगन.
पोराला म्हणलं होतं माझ्या भावाची कर म्हणून, पण त्याला love Marriage करायचं होतं. आणलं हे खाबड घरात love Marriage करून. त्याला ना भाजी येती ना पोळी येती. मला लय म्हणत होता, आई चपाती जरा पतली कर. आणि आता हिच्या हातचे करपलेले काताडे सुद्धा खायला.
बाई.